नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार, लोकप्रवाहामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी रवींद्र शेवडे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था Barti पुणे यांच्या वतीने, महाराष्ट्र शासनाच्या वतीने, महाराष्ट्र शासनाच्या अंकित ही संस्था काम करीत असून गेली 3-4 वर्ष संविधान दिंडीचं आयोजन ते करत आहेत. आपण थेट त्यांच्याशी संपर्क साधू. त्या Barti संस्थेच्या अधिकारी आहेत नसरीन तांबोळी मॅडम. नमस्कार.
जय भीम.
जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था Barti पुणेच्या वतीने दर सालाप्रमाणे संविधान दिंडीचे आम्ही आयोजन करत असतो. स्पेशली खास करून या संविधान दिंडीचे जे मार्गदर्शक आहेत माननीय सुनीलजी वारे सर, महासंचालक Barti, यांच्या मार्गदर्शनाखाली ही संविधान दिंडी प्रत्येक वर्षी आम्ही नियोजन करत असतो. ह्या संविधान दिंडीचे मुख्यतः जे हेतू आहे, ही जी संविधान दिंडी जी आहे ती देहू ते पंढरपूर असा मार्ग आहे. या जो मार्गामध्ये किंवा ह्या प्रवासामध्ये आम्ही संविधान दिंडीच्या मार्फत विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसेच या दिंडीमार्फत संविधान प्रस्ताविका आणि विशेष करून वारकरी जे आहेत किंवा भक्त जे आहेत त्यांना आम्ही समतादूतामार्फत संविधानाबाबत काही प्रश्न विचारून त्यांना प्रश्नमंजुषा हे जी काही संकल्पना आहे त्याच्यातून जे आपल्या संविधानामध्ये एकात्मता, बंधुता ह्या जे काही मूल्य आहेत याबाबत आम्ही त्यांना प्रश्न विचारून त्यांना तशी एक संविधान भेटवस्तू म्हणून आपण दिली जाते. या संविधानाचं जे काही मूल्य आहेत, आपले जे कर्तव्य आहेत, अधिकार आहेत, ह्या सर्व आपल्या साध्या आपल्या माणसांना कळावेत हे एक ह्या दिंडीचे हेतू आहे. याचबरोबर हे जे आजच्या दिवसाचा जे समारोप आहे, ह्या समारोपासाठी सदिच्छा भेट देणारे आपले महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री माननीय सुरेश खाडेसाहेब तसेच सोलापूर मतदारसंघाचे माननीय प्रणिती शिंदेताई यांनी देखील ह्या समारोपाला सदिच्छा भेट देऊन त्यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच या उपक्रमाचे अत्यंत कौतुक करून त्यांनी हे शुभेच्छा दिलेल्या आहेत. ह्या सर्व जे श्रेय जातं ते आमचे बार्टीचे महासंचालक माननीय सुनीलजी वारे सर, त्यांना आम्ही यांच्या दिंडीच्या ह्याच्या वतीने आम्ही त्यांना सर्वांच्या वतीने आम्ही धन्यवाद करतो.
प्रचार आणि प्रसाराचं माध्यम हे कलाकार आहेत. या कलाकारांना, ग्रामीण कलाकारांना जर त्यामध्ये संधी दिली तर निश्चितच त्यामध्ये फायदा होईल मॅडम. तर तुम्ही ग्रामीण कलाकारांच्या बाबतीत तुम्ही वरिष्ठांना बोलू शकाल?
अगदी अत्यंत चांगला हा प्रश्न आहे. नेहमीप्रमाणे माननीय महासंचालक देखील जे वारे सर आहेत त्यांचे देखील असे विचार आहेत की नवीन कलाकार, छोटे कलाकार जे आहेत ते मागे राहतात. जे परंपरेने किंवा मोठ्या प्रमाणात संधी त्यांना मिळाली असते त्यांनाच दिली जाते. पण ह्याही वर्षी आपण जसे की आपणच आहात, एक कलाकार आहात, आपल्याला देखील त्यांच्याच मार्गदर्शनाखाली तुम्हाला संधी मिळाली. नक्कीच आपण पुढच्या वर्षी देखील ह्याचा विचार करून आपण नवीन जे कलाकार आहेत त्यांना संधी देऊ. धन्यवाद.
धन्यवाद. तर ह्या होत्या Barti संस्थेच्या प्रकल्प अधिकारी सन्माननीय नसरीन तांबोळी मॅडम. धन्यवाद. जय भीम.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.